मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण SRPF भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे नवी मुंबई. तर बघा मित्रांनो, तर SRPF राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 11 नवी मुंबई बाळेगाव कॅम्प जिल्हा ठाणे. तर इथं बघू शकता, प्रति इथं माननीय अप्पर पोलीस महासंचालक व प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र मुंबई. विषय बघू शकता, संदर्भ इथं माननीय अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या कार्यालयाचे क्रमांक इथं बघू शकता. समादेशक गट क्रमांक 11 पोलीस भरती सन 2022 व 23 त्यांच्या 24 220 नवी मुंबई 19/7/2024. तर इथं विषय बघू शकता मित्रांनो, सन 2022 व 23 सशस्त्र पोलीस शिपाई भरती SRPF अति पर्जन्यवृष्टीमुळे मैदानी चाचणी सुधारित दिनांक मिळण्याबाबत. तर मित्रांनो इथं बघा, उपरोक्त संदर्भात विषयान्वये सविनय सादर करण्यात येते की राज्य राखीव पोलीस बल क्रमांक 11 नवी मुंबई यांच्या कार्यालयाच्या आस्थापनेवरील सशस्त्र पोलीस शिपाई भरती सन 2022 व 23 करिता दिनांक 20/6/2024 रोजी मुंबई या कार्यालयाच्या आस्थापनेवर इथं बघू शकता, सकाळी 5 वाजता उपस्थित राहिलेल्या उमेदवारांचे यांचे ओळखपत्र तपासणी करून बायोमेट्रिक छाती उंची मोजमाप घेऊन पहिली डिटेल 5:30 या गोळाफेक मैदानावर पटवण्यात आली. तर याच्यात बघू शकता की मैदानी चाचणीमध्ये दरम्यान मोठ्या घेऊन पहिली डिटेल मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने गोळाफेक व मैदानी चाचणी 100 मीटर धावणे ट्रॅकवर चिखल झालेला आहे, त्यामुळे उमेदवारांची मैदानी चाचणी सुरू करता आली नाही. तसेच सद्यस्थितीत हवामान व पर्जन्यवृष्टीमुळे मैदानी चाचणी पूर्ण होईल याची शाश्वती देता येत नाही. या कारणास्तव आज रोजी मैदानी चाचणी भरती प्रक्रिया पूर्ण करणे शक्य नाही. त्यामुळे उपरोक्त नैसर्गिक व तांत्रिक अडीअडचणींमुळे खालीलप्रमाणे यापूर्वीच्या मैदानी चाचणी वेळापत्रकात बदल करण्यात आला असून शारीरिक चाचणीचे सुधारित वेळापत्रक निश्चित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो बघू शकता इथं दिनांक देण्यात आलेले आहे. तर यापूर्वी जी मैदानी चाचणी होती मित्रांनो, तर ही 19 तारखेला होते, 19/7/2024 बुधवार. आता नव्याने तर 3/7 ही नव्याने निश्चित केलेली डेट आहे. बघू शकता 3/7/2024 बुधवार. इथं उपस्थित राहण्याच्या उमेदवारांची संख्या इथं बघू शकता 606 आणि 20/6/2024 गुरुवार, 4/7/2024 गुरुवार इथं 600 उमेदवार. तर बघू शकता जे 21 तारखेला होते त्यांना 5/7/2024 देण्यात आलेले आहे आणि जे 22 तारखेचे होते त्यांना 6/7/2024 देण्यात आलेले आहे आणि जे 23 तारखेचे होते त्यांना 8/6/2024 देण्यात आलेले आहे आणि जे 30 तारखेचे मित्रांनो त्यांना 9/7/2024 देण्यात आले. मित्रांनो या डिटेल वाईज तारखा आहेत, हे बघून घ्या तुम्ही, सर्व व्यवस्थित चेक करून घ्या. आणि तुम्हाला आपल्या मोबाईल क्रमांकावर SMS पण येणार आहे की सदर हजर राहण्याबाबत महाआयटीकडून तुम्हाला SMS पाठवले जाणार आहेत. तर 1000 पुरुष 200 200 सॉरी 1000 2000 2000 असे उमेदवार तिथं पाठवले जाणार आहेत मित्रांनो, बघू शकता.
जे दिलीप खडकेकर साहेब आहेत, समादेशक तथा भरती प्रमुख, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 11 नवी मुंबई, त्यांनी इथं हे पत्र पाठवलेले आहे. मित्रांनो, आपल्या तारखा व्यवस्थित चेक करून घ्या. तुम्हाला तिथं ह्या तारखा पण नोट डाऊन करून ठेवा. तर तुम्हाला जी येणारी भरती आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जे हॉल तिकीट पण तुम्हाला मॅसेजद्वारे कळवण्यात आहेत, परंतु या तारखा पण तुम्ही लिहून ठेवा मित्रांनो, तुम्हाला भरतीमध्ये तुम्हाला ते कामात येणार आहे. तर बघा मित्रांनो, असंच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेलकन आयकनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.